Karjat Kashele Murbad या राष्ट्रीय महामार्गाची सध्या खड्ड्यांनी दुरावस्था झाली आहे. या मार्गावरील खड्ड्यांमुळे आजवर अनेक अपघात घडून अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे स्थानिकांनी संबंधित प्रशासनाला याबाबत अनेकदा तक्रारी केल्या, मात्र तरीही या रस्त्याची जबाबदारी असलेले महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, त्याचे अधिकारी व लोकप्रतिनिधी यांना येथील रस्त्याचा विसर पडला असल्याचं चित्र आहे. त्यामुळे स्थानिकांना होणाऱ्या त्रासाची जाण असल्याने कशेळे येथील जय हनुमान क्रीडा मंडळ पुढे सरसावले. कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरील कशेळे भागात पडलेले खड्डे कशेळे येथील जय हनुमान क्रीडा मंडळाच्या सदस्यांनी स्वखर्चातून भरलेत. या ठिकाणी अर्धा अर्धा फूट खोल खड्डे पडले असल्याने याचा दुचाकी स्वारांना मोठा धोका होता. तेव्हा माती, खडी याचा वापर करून जेसीबी फावडे घेऊन हे सर्व सदस्य रस्त्यावर उतरले होते. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांनी जय हनुमान क्रीडा मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
हे दवाखान्यासमोरील खड्डे, आपल्या नाक्यावरील खड्डे हे आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी भरत असतो. परंतु यासाठी या एम एम आर डी ला कधी जाग आली नाही. त्यांनी रस्ता करून दिल्यानंतर त्या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी कधीही त्यांच्याकडे निधी उपलब्ध झाला नाही. एकतर त्यांनी तो पीडब्ल्यू डी कडे तरी सुपूर्द करावा, सुप केल्यानंतर पीडब्ल्यू डी त्याची डागडुजी करेल. परंतु दरवर्षी आम्ही त्यांना सांगून अर्ज देऊन थकलो, परंतु ते काय करत नाही.
नमस्कार. आज इथे जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने सर्व क्रीडा मंडळाचे अ, सदस्य, ते खेळाडू अतिशय सर्व हुरहुरणारे आहेत. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकून आहे, तरी सुद्धा हे स्वतः अंग मेहनतीने स्वखर्चाने इथे हे खड्डे बुजवत असतात, दरवर्षी करतात. परंतु येथील प्रशासन जे असेल, बांधकाम विभाग पीडब्ल्यू असेल किंवा एम एम आर असेल, सांगण्याचा उद्देश असा आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्ण मुरबाडपर्यंत एम एम आर डीच्या अखत्यारीमध्ये येतो. परंतु ही जी संस्था आहे, ही जी कार्यप्रणाली आहे, ही या रस्त्याकडे दुर्लक्ष करते. अनेक वेळा इथे मोटरसायकलवरती येणाऱ्या जाणाऱ्याचा अपघात होतात. महिला एक बाजूला बसल्या असतात, गाडी खड्ड्यामध्ये उडली की असे अनेक प्रकारचे अपघात इथे होत असतात. परंतु बरेच जणांचा मृत्यू झालेला आहे, काही जण जखमी झाले आहेत, काही फ्रॅक्चर झालेले आहेत, असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. परंतु इथे कोणत्याही प्रकारचं एम एम आर डी असेल किंवा पीडब्ल्यू असेल लक्ष देत नाही. पीडब्ल्यू डी आम्ही अनेक वेळा अर्ज केलेले आहेत, या ग्रामस्थांनी केले आहेत, मी स्वतः तिथे गेलेलो, परंतु हा रस्ता आमच्या अखत्यारीत नाही असं म्हणून ते त्यांच्या अंगावरची स्वतःची जबाबदारी ते अ, भिरकावून लावतात. परंतु इथे कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे किंवा प्रशासन आहे, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून इथून आपण निवडून देतो, त्यांचंही इथं दुर्लक्ष झालेलं दिसतं नेहमी. कारण सतत जे प्रशासन आहे याच्यावर दुर्लक्ष काय करतं हे आम्हाला अजून काही कळत नाही. वारंवार अर्ज देऊन सुद्धा ते येथे लक्ष देत नाहीये. एखादा ठेकेदार जेव्हा काम करतो तर त्याच्यानंतर त्याची पूर्ण पाच वर्षे किंवा खड्डे भरायची जबाबदारी हे ते एम एम आर डी त्याला कोणातरी देत असतं. त्या माध्यमातून किंवा त्यांनी खड्डे इथे भरलेले पाहिजेत. अनेक वेळा इथं वेगवेगळ्या प्रकारचे अपघात झाले. इथे शेजारी जे दवाखाना आहे, शासकीय रुग्णालय आहे, तर तिथे सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या असते, त्यांनाही याचा त्रास होतो. अनेक व्यापारी वर्ग आहे, ते ट्रॅफिक होते खड्ड्यामुळे, वाहनं असती चालतात. दुसरी गोष्ट, अपघात तर होतातच, शिवाय धुरळा आणि घाण एवढे प्रमाणामध्ये बाहेर उडत असते, प्रदूषण होतं, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अनेक लोकांना त्याचा अस्थमाचा त्रास असतो, दम्याचा त्रास असतो, धुरल्यामुळे त्रास असतो. तो ह्यासाठी एम एम आर डी ज्या अखेरीत हा रस्ता येतो त्यांनी कृपया याच्याकडून चांगल्या प्रकारे लक्ष देऊन ही डागडुजी करा. आता पाऊस पण संपलेला आहे, त्यांना बहाणा असतो पावसामध्ये रस्ते टिकत नाही, परंतु का टिकत नाही? तुमची त्याच्या परत करण्याचा जो दर्जा आहे तो तुमचा खालावलेला आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष कुठेही रस्ता पाहायला गेलो तर एम एम आर डीचा म्हणा किंवा पीडब्ल्यूचा अधिकारी तिथे प्रत्यक्ष कधी कधी हजर नसतात आणि ठेकेदार त्यांच्या मर्जीप्रमाणे तिथे काम करतात, म्हणून हे रस्त्यांची जो दर्जा आहे तो खालावलेला आहे. तर कृपया त्यांनी याच्यावर लक्ष द्या, नाही तर उद्या जाऊन आम्ही हा जो ग्रामस्थ मंडळ आणि जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या वतीने कोणत्या प्रकारचं तीव्र आंदोलन किंवा त्याच्यासाठी तीव्र जर उपोषण किंवा आंदोलन करायची गरज पडली तर आम्ही निश्चितच तिथे जाते आणि सगळं सज्ज राहतील. हा आपण या ग्रामस्थांच्या वतीने आज आपण यांना इशारा देतोय. इथून कर्जत पासून तर तुमच्या सांगतो वजाळी फाटा असेल, मध्ये पेट्रोल पंपाच्या पुढे असेल किंवा तो मधला फाटा आणि हा जो आहे सुरिता उपवन, तिथे सुद्धा मोठा मध्ये चार दिवसापूर्वी एक अपघात घडलेला भवानी मंदिरच्या शेजारी. लोक काय होतात, खड्डा चुकवण्यासाठी राईट साईडने गेला तर लेफ्ट साईडने येणारा वाहनधारक जोरात आला तर अपघात होतो. अशा प्रकारचे अनेक अपघात अपघात झालेले आहेत. ते इथपासून तर पूर्ण खानदान आमचा सॉरी भाऊसाहेब राऊतचे विद्या मंदिर असेल तिथले खड्डे असेल, म्हणजे हा मेन नाका आहे, ह्या नाक्यावरचे खड्डे सुद्धा प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करते. तर ते प्रशासनाला जाग येण्यासाठी जय हनुमान क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य.